केवळ सकारात्मक विचार वाचून किंवा ऐकून किंवा नुसतंच सकारात्मक बोलून आपलं जीवन बदलू शकत नाही. हां, तात्पुरतं बरं वाटेल तुम्हाला, पण जीवन बदलतं ते रोजच्या सवयीने. तुम्ही काय करता रोज? सकारात्मक बोललात, सकारात्मक विचार ऐकले, ठीक आहे, पण तुम्ही तशी कृती केली का? तुम्ही स्वतःवर आत्मपरीक्षण करून ते पॉझिटिव्ह काम करण्यासाठी मुद्दामहून जबरदस्ती केली का? की तुम्ही तसेच आहात जसे काल होते? मग तुम्ही तिथेच राहणार आहे. केवळ बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात. सकारात्मक बोलणं, सकारात्मक ऐकणं, याच्यासोबत रोज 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 सकारात्मक कृती करणं, तुमच्या सवयी चांगल्या ठेवणं, स्वतःला घडवणं, स्वतःला बदलणं, प्रसंगी स्वतःसाठी कठोर होणं. दुसऱ्याची चूक झाली, कसा फडाफडा बोलता, लगेच कसं नाराज राहता, कसं त्याला सॉरी म्हणायला लावता. बस सेम असंच स्वतःसाठी जो कठोर आहे की ही चूक मी पुन्हा होऊ देणार नाही, यस मला बदलायचं आहे, चेंज व्हायचं आहे, ती सकारात्मक कृती केली आणि चांगल्या सवयी ठेवल्या तरच तुमचं आयुष्य बदलणार आहे. एवढं लक्षात ठेवा. हे ऐकून सुद्धा सोडून देऊ नका. काय काय बदल तुम्हाला करायचे आहे याच्याप्रती जागरूक राहा आणि तसे बदल आत्तापासून सुरुवात करा.